नमस्कार. भूमी गायकवाड सरांना म्हणत असते, गायकवाड सर, काही करून मला लवकरात लवकर माझी क्षितिजा माझ्याजवळच पाहिजे. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम, आपण काहीच करू शकत नाही आणि तसंही तुम्हाला काही गोष्टी कळत का नाही? भूमी मॅडम, अहो ती अमोली आता गुजरातला चालली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, नाही, असं काही होऊच शकत नाही. आता कितीही काही झालं तरीसुद्धा ती अमोली गुजरातला जाणार नाही. काही झालं तरीसुद्धा रागिणी पटवर्धन काय काय करू शकते मला चांगलंच माहिती आहे. ती रागिणी पटवर्धन अमोलीला माझ्या विरोधात भडकवूसुद्धा शकते आणि नाही नाही ते बोलू शकते. तुम्ही प्लीज प्लीज नीट विचार करा. तुम्हाला तर माहिती आहे ना, रागिणी पटवर्धनच्या हातचा मळ आहे हा. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की रागिणी पौर्णिमा अमोलीला भेटायला आलेले असतात. त्यावेळेला लगेच रागिणी अमोलीला म्हणते, अमोली तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीट होईल. तेव्हा अमोली म्हणते, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. खरं सांगायचं तर तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज माझी क्षितिजा माझ्याजवळ आहे, नाहीतर काय झालं असतं देव जाणे. तेव्हा लगेच रागिणी अमोलीला बोलते, अमोली काही झालं तरीसुद्धा तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजी करूच नकोस. तेव्हा मात्र अमोली खूप खुश असते आणि त्याच वेळेला रागिणी स्वतःशीच म्हणत असते, भूमी तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला तुझी मुलगी कधीच मिळू देणार नाही. मी अमोलीसाठी असा काही वकील शोधलाय जो वकील तुला चांगलाच पुरून उरेल. तेव्हा लगेच अमोली म्हणते, काय सांगू तुम्हाला आणि कसं सांगू तेच मला समजत नाही, पण तुमच्यामुळे या सर्व गोष्टी आज माझ्या हाताशी आहेत. तेव्हा लगेच रागिणी बोलते, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल, मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजीच करू नकोस. तेव्हा अमोली मात्र खूपच खुश असते. अमोली मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही की काय करावं ते, कारण ती भूमी खूपच चवताळलेली आहे. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, ती कितीही चवताळलेली असू दे तरीसुद्धा मी तुझ्यासोबत असताना तुझी क्षितिजा तुझ्यापासून लांब जाणारच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गायकवाड सर भूमीला बोलतात, भूमी मॅडम अहो तुम्हाला कळतंय का, त्या अमोलीने असा काही वकील आणलाय जो वकील कोणतीही केस हरलेला नाही आणि खरं सांगायचं तर तो जिंकतोच जिंकतो, त्यामुळे आपण काही करू शकत नाही. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, असू देत ना, तिने कितीही मोठा वकील आणू देत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल आणि लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे.
त्यावेळेला लगेच गायकवाड सर म्हणतात, यासाठी आपल्याला सुद्धा त्याच जोर जोराचा वकील आणावा लागणार. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, एक आहे ना जो माझी मदत करू शकेल, ती सुद्धा कोणतीच केस हरलेली नाही. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, अशा कोण आहेत? तेव्हा मात्र मोठ्याने भूमी बोलते, अशा कोण आहेत म्हणजे अबोली अंकुश शिंदे, तिलाच मला बोलवावी लागणार, त्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. तेव्हा मात्र गायकवाड सर म्हणतात, अबोली शिंदे, ॲडव्होकेट अबोली बोलताय का तुम्ही? त्यावेळेला लगेच रा भूमी बोलते, हो ॲडव्होकेट अबोली शिंदे. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, अहो तुम्ही तर एकदम चोख निर्णय घेतलात. रागिणी सारख्या बाईला जर का पुरून उरायचं असेल तर अबोली मॅडमनाच आपल्याला आणावं लागेल. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी काहीतरी करते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता मी काय करते ना ते तुम्ही बघाच. तेव्हा मात्र गायकवाड सर खूपच खुश होतात आणि ते म्हणतात, काही झालं तरीसुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे अबोली शिंदे तुम्हाला तुमचं बाळ मिळवून देणारच. तेव्हा मात्र भूमी बोलते, हो मला सुद्धा या गोष्टीची खात्री आहे, म्हणूनच तर मी सांगते अबोली शिंदे नक्कीच मला माझं बाळ मिळवून देईल. आणि भूमीने अबोलीला फोन लावलेला असतो. त्यावेळेला अबोली भूमीला बोलते, भूमी अगं काय झालं, किती दिवसांनी तू मला फोन केलास? त्यावेळेला भूमी म्हणते, अबोली माझं काम आहे तुझ्याकडे आणि माझं काम अगदी तुझ्याकडे जे काही आहे ना ते काम तू पूर्ण केलंच पाहिजेस आणि लवकरात लवकर तू माझ्यासाठी ते करावं अशी माझी इच्छा. तेव्हा अबोली म्हणते, खरं सांगू का भूमी, तुला जे काही बोलायचं आहे ते जरा स्पष्ट बोलशील का? कारण मला खरंच तुझं काहीच कळत नाही आहे. मी तुझ्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन, पण मला केस तर समजावून सांग. तेव्हा मग भूमी सगळं काही तिला समजवत असते, सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते. तेव्हा मात्र भूमी चांगलीच हादरलेली असते. खरं सांगायचं तर भूमीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अबोली म्हणते, भूमी तू काळजीच करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, मी सगळं काही नीट करेनच आणि तुला तुझी मुलगी मिळवून देईनच, त्या रागिणी पटवर्धनला तिचा तिची लायकी दाखवेनच, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, पुरे अबोली तू लवकरात लवकर ये, माझ्यासाठी तूच महत्त्वाची आहेस, बाकी काही नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच इकडे चिडलेली असते आणि अमोली म्हणत असते, रागिणी पटवर्धन, मी तुमच्यावरती तर विश्वास ठेवलाय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा भूमीसुद्धा काहीही करू शकते. त्यावेळेला रागिणी बोलते, काहीही करू दे, पण तरीसुद्धा भूमी आपल्या तोडीस तोड वकील नाही उभा करू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, का भूमीसुद्धा तसा वकील तोडीस तोड उभा करू शकते की? तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही ना, ती नाही करू शकत, मी सांगितलं ना, आणि ती कधीच असं काही करणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, पुरे. इकडे मात्र भूमी खूपच खुश असते. ती गायकवाड सरांना म्हणते, आता तर मला काळजीच करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. अबोली येते म्हणजे माझं बाळ माझ्याकडे येणारच आणि काही झालं तरी माझं बाळ माझ्यापासून लांब जाणारच नाही. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, मी स्वतः सांगतोय तुम्हाला, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी सगळं काही नीट करणारच. त्यावेळेला मात्र भूमी खूपच खुश असते. गायकवाड सर म्हणत असतात, भूमी मॅडम तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं नीट होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अबोली भूमीला तिचं बाळ मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.